Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत अकोल्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात तुटपुंजी रक्कम जमा करण्यात आली आहे. एकतर अतिवृष्टीने आणि परतीच्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागले नाही. पीक तर गेलेच, पण अनेक शेतकऱ्यांच्या शेतीतील माती सुद्धा वाहून गेली आहे. शेतकऱ्यांसमोर अडचणीचा डोंगर उभा राहिला आहे. त्यात केवायसीच्या संथ प्रक्रियेने त्यांना सरकारकडून मिळणारी मदतही वेळेवर मिळाली नाही. दिवाळीत अंधारमय झाली. त्यात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून तीन पाच आठ एकवीस रुपये खात्यात जमा झाल्याने एकच संताप उसळला आहे. सातबारा कोरा करावा आणि कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी शेतकऱ्यांचा नागपूरमध्ये एल्गार सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून नागपूर जाम झाले आहे. सरकारने बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शेतकरी शिष्टमंडळाला भेटीला बोलावलं आहे. त्यापूर्वी आज आंदोलनास्थळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिली आहे. त्यांनी आंदोलकांना हिताच्या चार गोष्टी सांगताना सरकारवर जोरदार प्रहार केला आहे. साताऱ्यातील फलटणमधील रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर महिलेने गेल्या आठवड्यात फलटण शहरातील एका हॉटेलच्या रूममध्ये आत्महत्या केली. जीव देण्यापूर्वी तिने हातावर एक नोट लिहून तिच्या मृत्यूस कारणीभूत असलेले पोलीस गोपाल बदने आणि प्रशांत बनकर यांची नावे लिहून त्यांच्यावर अनेक आरोप केले होते. दोन दिवसांच्या आत पोलिसांनी दोघांना अटक केली. सध्या ते पोलीस कोठडीत आहेत. मात्र या डॉक्टर महिलेच्या मृत्यूचे गूढ अजूनही उलगडले नसून त्या वेगवेगळे गंगोरे फुटत आहे. डॉक्टर महिलेने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाल्याचा संशय काही नेत्यांनी व्यक्त केला असून काल ठाकरे गटाच्या नेत्या सुभाष अंधारे यांनी अनेक पुरावे दाखवून गंभीर आरोप केले आहेत. राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये कालपासून शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला आहे. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू, शेतकरी नेते राजू शेट्टी, अजित नवले, रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात हजारो शेतकरी आणि अपंग बांधव यांनी रस्त्यावर ठिय्या दिला आहे. उपराजधानीसह मध्य भारताला जोडणाऱ्या मार्गावर ट्रॅफिक जमा झाला आहे. तर एकीकडे मुंबईत आज बड्या घडामोडी अगोदर संजय राऊतांनी मोठे विधान केले आहे.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूरमध्ये सुरू असलेल्या आंदोलनावर तोडगा निघण्याची शक्यता दृष्टीपथात आली आहे. कारण बच्चू कडू यांनी राज्य सरकारशी चर्चा करण्यासाठी मुंबईत येण्याला होकार दर्शवला आहे. त्यानुसार आज संध्याकाळी सात वाजता सह्याद्री अतिथीगृहावर शेतकरी आंदोलकांच्या मागण्याबद्दल महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीबाबत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आगामी बीएमसी निवडणुकीसाठी येत्या अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडत पार पडणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार आणि माजी नगरसेवकांमध्ये उत्सुकतेसह चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. कारण कोणता वॉर्ड कोणत्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे अकरा तारखेला समजणार आहे. त्यामुळे काही इच्छुक उमेदवारांना याचा फटका बसू शकतो. टॅरिफच्या मुद्द्यावरून भारत आणि अमेरिकेतील संबंध तणावात आहे. आता अमेरिकेची भारताबद्दलची भूमिका बदलण्याचे बघायला मिळतंय. अमेरिकेने भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावला. यामधून मार्ग काढण्यासाठी भारतने प्रयत्न केला, मात्र टॅरिफ अखेर अमेरिकेने लावला. भारतावर लावलेल्या टॅरिफनंतर अमेरिकेत होणारी सत्तर टक्के निर्यात कमी झाली. चीनवर देखील शंभर टक्के टॅरिफ लावण्याची मोठी घोषणा अमेरिकेने केली. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून चीनवर शंभर टक्के टॅरिफ लावणार असतानाच अमेरिकेने मोठा दिलासा चीनला दिलाय. रशियाकडून सर्वात जास्त तेल खरेदी करणाऱ्या चीनवर अमेरिकेने मेहरबानी दाखवली. चीनवरील टॅरिफ कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. मध्य आशियात चढ उतारांनी भरलेल्या डोंगर रांगात लपलेलं एक ठिकाण भारतासाठी खूप महत्त्वाचं होतं. पाकिस्तान आणि चीन विरोधात भारतासाठी ते ट्रम्प कार्ड होतं, पण ते ठिकाण आता भारताच्या हातातून निसटलंय. आम्ही बोलतोय ताजिकिस्तानच्या आयनी एअरबेस बद्दल. भारताने जवळपास दोन दशकानंतर ताजिकिस्तानच्या आयनी एअरबेसवरचा ताबा सोडलाय. हा एअरबेस रिकामा करून दिला आहे. भारतासाठी रणनीती दृष्टिकोनातून मध्य आशियातील हे महत्त्वाचं ठिकाण होतं. आयनी एअरबेस भारतासाठी दक्षिण आशियाबाहेर एक रणनीतिक ठिकाण होतं. यामुळे भारताची मध्य आशियात सैन्य उपस्थित आणि प्रभाव. आयनी एअरबेसमुळे भारताने पाकिस्तानच्या हवाई क्षेत्राला बायपास करून अफगाणिस्तान आणि मध्य आशियात आवश्यक चालण्याची क्षमता मिळाली आहे.
पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन व्यवहार प्रकरणी शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार आहेत. जैन बोर्डिंग प्रकरणातून बिल्डर गोखले याने माघार घेतली असली तरी या गैरव्यवहाराची चौकशी व्हावी अशी मागणी धंगेकर यांच्याकडून करण्यात आली आहे. एवढ्या मोठ्या जागेचा व्यवहार कोणी केला याचा तपास व्हावा असे धंगेकरांनी म्हटलं आहे. बिहार निव बिहार निवडणूक प्रचाराची जोरदार सुरुवात करत लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर चौफेर हल्ला चढवला. मोदी मतांसाठी काहीही करतात असा आरोप त्यांनी केला. तुम्ही मतांच्या बदल्यात नरेंद्र मोदींना नाचायला सांगते सांगितले तर ते मंचावर नाचतील असे गांधी मुझफ्फरपूरमध्ये म्हणाले. ते राजद नेते आणि महाआघाडीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार तेजस्वी यादव यांच्यासोबत एका सभेला संबोधित करत होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.